Awaaz N News मराठीच्या प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या सरत्या दिवशी म्हणजेच एकतीस डिसेंबरच्या रात्री नाशिकच्या मनमाड येथील संत बार्नबा चर्चमध्ये पाळकांच्या मार्गदर्शनाखाली चर्च कमिटीचे पदाधिकारी आणि ख्रिस्ती बांधव हातात मेणबत्ती घेऊन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्तुतीस पात्र आणि भयासोग्य आमच्या जिवंत बापा, परत एक वार आम्ही तुला धन्यवाद देतो. संत बार्नबा मंडळी खाली असलेल्या सैतानाच्या लोकांना त्या ख्रिस्ताचा प्रकाश लोकांसमोर कळावा ही सुंदर रॅली या ठिकाणी.
प्रभू, तूच या जगाचा पोशिंदा आहेस, तूच या जगाचा प्रकाश आहे, म्हणून आम्ही दोन हजार पंचवीसमध्ये त्याचा प्रकाश घेऊन जीवन व्यतीत करावं, त्या प्रकाशात आम्ही चालावं, अंधकाराची कामे टाकून द्यावी असा संदेश जगाला सांगत आहे. यावेळी चर्चच्या प्रांगणात रॅली काढत आम्ही चाललो प्रकाशात हे गीत गाऊन जगाला संदेश देण्यात आला. प्रभू ख्रिस्ताचा जन्म झाल्यानंतर आठव्या दिवशी म्हणजेच नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी त्यांचं नामकरण करण्यात आले आणि येशू असे नाव ठेवण्यात आले. यामुळे आज मध्यरात्री चर्चच्या प्रांगणात ख्रिस्ती बांधवांनी हातात मेणबत्ती पेटवून गोल रिंगण करून प्रार्थना करीत नवीन वर्षाचे स्वागत केले. यावेळी प्रभू येशू मसीह की जय अशा घोषणा देत ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशांत केदारी, Awaaz N News Marathi, Manmad.
आम्ही अख्ख्या जगाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की प्रभू तोच या जगाचा उद्धार करता, तोच या जगाचा प्रकाश आहे आणि त्यानंच आम्हाला तो प्रकाश या ठिकाणी दिला. म्हणून आम्ही दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये त्याचा प्रकाश घेऊन आम्ही आमचं जीवन व्यतीत करावं, त्या प्रकाशात आम्ही चालावं, अंधकाराची कामे आम्ही टाकून द्यावी, हा संदेश आम्ही सर्व जगाला सांगत आहे. संत बार्नबा चर्च मनमाड या ठिकाणी सर्व मंडळी या ठिकाणी एकत्रित आहे आणि ख्रिस्तच या जगाचा प्रकाश आहे. म्हणून सध्या जे जग अंधकारामध्ये डुबलेलं आहे, सैतानाच्या सत्तेखाली आहे, त्या सत्तेखाली असलेल्या सैतानाच्या लोकांना त्या ख्रिस्ताचा प्रकाश लोकांसमोर त्या लोकांना कळावा म्हणून ही सुंदरशी रॅली या ठिकाणी काही ठिकाणी आयोजित केलेली आहे. स्तुतीस पात्र आणि भयासोग्य आमच्या जिवंत देव बापा, परत एक वार आम्ही तुला धन्यवाद देतो. संत बार्नबा मंडळी, प्रभू परमेश्वर पित्या, आजचा दिवस प्रभू परमेश्वर पित्या तुझ्या नामकरणाचा दिवस आहे. पवित्र शास्त्राप्रमाणे आज तुझं नाव ठेवण्यात आलं. ज्या नावात सामर्थ्य आहे, ज्या नावात आरोग्य आहे, ज्या नावामध्ये सर्व नागरिकांसह आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन. बोलो बोलो प्रभु यीशु मसीह की, प्रभु यीशु मसीह की, प्रभु यीशु मसीह की, बोला ख्रिस्तराज महाराज की.